सर्व्हे नंबर पंच्याहत्तर व शहात्तर वाडीबुद्रुक येथील नगररचना विभागाकडून देण्यात आली टेंटेटिव्ह लेआउट रद्द करण्यात यावे स्थानिक नागरिकांची मागणी नांदेड तालुक्यातील वाडी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील नगररचना विभागाने दिलेली लेआउट रद्द करून अतिक्रमण करणाऱ्या गुत्तेदारावर कायदेशीर कार्यवाही मंजुरीत स्थानिक नागरिकांचा आक्षेप मौजे ग्रामपंचायत कार्यालय वाडीबुद्रुक येथील उपसरपंच असून वाडी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील मार्केंडेय नगर येथील नागरिकांनी मागील ग्रामसभेत आमच्या ग्रामपंचायतकडे त्यांच्या घराकडील जाणाऱ्या रस्त्यावर स्थानिक बिल्डरने अतिक्रमण केले आहे असा अर्ज आमच्याकडे दिला होता त्यांच्या दिलेल्या अर्जावरून ग्रामपंचायत सरपंच ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी जाऊन पाहणी केली असता सदरील बिल्डरने या नागरिकांच्या घराकडे जाणारा रस्ता आर सी सी वॉल कंपाऊंड घेऊन बंद केला आहे असे निदर्शनास आले आहे व तसेच ती जागाही महापारिषण विभागाची असून त्याखाली अनाधिकृत बांधकाम केले आहे व नगर रचना विभाग नांदेड यांची दिशाभूल करून सदरी लेआउट हा मंजूर करून घेण्याचा प्रयत्न केला असून स्थानिक नागरिकांचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्यानंतरच या सर्व्हे नंबर पंच्याहत्तर व शहात्तर वाडी बुद्रुक यांच्या लेआउटला मंजुरी द्यावी अशी मागणी वाडी बुद्रुक येथील नागरिकांनी केली आहे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील मार्कंडे नगरमधील आम्ही रहिवासी आहोत या नागरिकांच्या घरासाठी जाणारा रस्ता स्थानिक बिल्डर यांनी अतिक्रमण करून बंद केलेला आहे त्यामुळे यांच्या मुलाबाळांना शाळेला जाण्यासाठी किंवा दवाखान्यासाठी जाण्यासाठी खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे तो रस्ता हायटेन्शन लाईनखालचा पूर्वज चाळीस फुटाचा आहे त्या बिल्डरने तहसील डिपार्टमेंट भूमी अभिलेख आणि नगर रचना विभागाची दिशाभूल करून तो रस्ता बंद करून त्या ठिकाणी रेसिडेन्शियल लेआउट सँक्शन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही जर त्या ठिकाणी आंदोलन केलं किंवा विरोध केला तर काय फरक पडणार आहे स्थानिक अधिकाऱ्यांना आम्ही चार पैसे आगाव देऊन तो मंजूर करून घेऊ असा आमच्या नागरिकांना तो धमकावत आहे जर तो लेआउट सँक्शन केला तर आम्ही तिरु आंदोलन करू असे या ठिकाणी आम्ही सांगितलं